नाही अशी अवस्था पण या कोल्हापूर जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला त्या ठिकाणी बघितली हानी पण झालेलीच आहे कोल्हापूरची झाली परंतु महाराष्ट्रामध्ये देखील त्यांना आमदार एक वर्ग होता जो नेहमी त्यांना आठवण करायचा त्यांच्याशी कृणाम पण असणारा वर्ग होता आणि मला वाटतं त्याचा अनुभव राहुल पाटलांना परवा ज्यावेळी नागपूरच्या अधिवेशनाला राहुल पाटील आले होते त्यावेळी आला असेल की अनेक विद्यमान आमदार असतील माजी आमदार असतील किंवा विविध पक्षांचे आमदार असतील पी पाटील साहेबांच्या बद्दल एक वेगळी भावना या सगळ्या मंडळींची होती राजकारणाच्या पवित्रता मैत्री जमताना एक नेतृत्व आणि कोल्हापुरातल्या लोकांना त्यांची ओळख वेगळी होती परंतु मुंबई असेल दिल्ली असेल इथं सगळीकडे किष्ट काँग्रेसच्या कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख या सगळ्या देशामध्ये आणि राज्यामध्ये होती आपल्यातून ते निघून गेले आज जयंतीच्या निमित्तानं आम्ही परवा म्हणतो की आपण एकत्र आलं पाहिजे कारण की शेवटी व्यक्ती गेल्यानंतर व्यक्तीचा विचार हा पुढे घेऊन जाण्याची जबाबदारी तुमच्या सर्वांची सर्वांचे आहे आणि मग जयंतीच्या निमित्तानं एकत्र यावर भाषण करावे का नाही असा चर्चा आमच्या आमच्यामध्ये झाली परंतु आम्ही सगळ्यांनी ठेवणं झालं पाहिजे बोललं पाहिजे कारण की शेवटी हा विचार चाळीस पन्नास वर्ष पीएम एम साहेबांनी जपासला तो पुढं त्या विचाराची मशाल कायमपणे तेवढ ठेवणं पेजवट ठेवणं ही तुमची आमची जबाबदारी असणार आणि याच्या बाबतीत आम्ही पीएम एम साहेबांची स्मृती जपत असून तर दुसऱ्या बाजूला त्यांचा एक निषेत्र विचार त्यांचा काँग्रेसला असणारा प्रेम असेल हे सगळं कुटुंबिंग मनाची नैतीक जबाबदारी तुमच्याशी असणार आहे आणि मग अगदीच तीन चार दिवसामध्ये घडलं बाहेरून बघता आणण्याचा काय अशी चर्चा झाली परंतु शेवटी आपण घडलं की कशी देवी जे आपण घडत्या नाही हा कार्यक्रम त्या ठिकाणी करूया आणि आदरणीय शाहू महाराजांना विनंती केली घेतो का उपस्थित राहू लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पी एम साहेबांनी काय लक्ष भेटले हे अख्ख्या कोल्हापूर जिल्ह्याला या ठिकाणी नाही स्वतःची तब्येत बाजूला जी तब्येतीचा विचार न करता शाहू महाराज जे खडका झाले पाहिजे हे एकच ध्यास त्यांनी त्या महिन्याभरामध्ये या ठिकाणी भेटतो दोचार के दरी ऐसी। के गया के दोन चार दिवस मिश्रांती जरी घेतली असती तर हा माणूस आपल्याला मिळवून गेला नसता परंतु शेवटी जी मातामध्ये त्यामध्ये कमी पडता नाही कुठल्या अंगामध्ये आपण दोन फौल मागे गेलो असोटा करणार नाही हे सातत्य सतत्याने त्यांच्या मनामध्ये होतं आणि आपल्या देवाची परवानगी करता आपल्याला काय याचा कुठल्याही विचार करता सर्व त्यांनी लोकसभेमध्ये जिल्ह्यामध्ये आपण सगळ्या कोल्हापूर जिल्ह्याला त्या ठिकाणी पाहिले मैत्रीच्या महाराजांना असेल आदरणीय महाराजांच्या बद्दलचा आदर असेल या सगळ्यातून काँग्रेस पक्षाची निष्ठा असेल यातून त्यांनी त्या महिलाभराच्या काळामध्ये सगळं बाजूला ठेवलं आपल्या अडचणी बाजूला ठेवल्या आपला आधार पण बाजूला ठेवलं आणि या आधार या ठिकाणी बाजूला ठेवून प्रचाराची समर्थपणे त्या काळामध्ये सांभाळली हे आयुष्यभर पाच पन्नास वर्ष शंभर वर्ष कोणी विसरू शकणार नाही एवढं काम केली त्या काळामध्ये त्या ठिकाणी केलं अनेकदा पोलिसांच्यावर अनेक प्रसंग आले अनेक मंडळींनी त्यांना आधार दिला स्वभे वजनदाबांच्या पासून ते आणखी सरकडे गेला देशमुख साहेबांचा नाही घरचे संबंध ऋणाभागांचे संबंध हे विचार कसे होता असले याचा आश्चर्य आमच्यासारख्या नव्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी सातत्याला नाही परंतु सगळे सगळ्या घटना घटात तर पक्षावर असणारी त्यांची निष्ठा पक्षावर असणारे त्यांचं प्रेम वाद सोडून दुसरं काही करायचं नाही ही भूमिका घ्यायची राहिली तोंडावर कधी नाही म्हणायचे अनेकांना आणतो तोंडावर ते एखादं नाही म्हणायचं परंतु फसवत नव्हते किंवा माझे जाऊन दुसरं काय करायचं असं त्यांच्या सभामध्ये कधीच काही काही नव्हतं एखाद्याला पंचायत समितीत सभापती करताना आम्ही बसायचो घरी त्यांच्या मी म्हणायचं तुमचा दोन इच्छुक काय नाही एकट्याला काही सांगितलं नाही म्हणून म्हणायचं म्हणजे दिलेलं असायचं शिक्षीतलं नाव पाठवायच्या आधी त्या दुसऱ्या व्यक्ती मला आपल्या दिवशी ते संत सांगायचे ना ना की नाही बाबा तुझं मी करणार नाही तरी समावलं नसेल की किंवा मला प्रामाणिकपणे त्यांनी सांगितलं नाही म्हणून अशा पद्धतीचं काम त्यांनी आयातभर आपल्या आयुष्यभर या ठिकाणी केलं एक मोठी टोकळी या निमित्तानं या जीवनामध्ये निर्माण झाली याची जाणीव आम्हाला पावलं पावली त्या ठिकाणी कारण की राहुल पाटलांची निवडणूक आपण सगळ्यांनी ताकदीने या ठिकाणी मिळवली काही आपल्या घटनेच्यामध्ये निश्चितपणे आल्या अगदी संध्याकाळी चार वाजता मला वाटत होत की जिल्ह्यामध्ये काय झालं नाही पण मुलाम राहुल पाटील शेवट शेवट लोकांना निवडून येतील अशी आशा आम्हा सगळ्यांना हो या ठिकाणी दाखवते परंतु ठीक आहे किंवा काहीतरी वेगळ्या या ठिकाणी निवडून ठेवला असेल आणि म्हणून या सगळ्या संकटाला आज आपल्याला सामोरा या ठिकाणी जावं लागतं या संकटावर देखील इंडिया आघाडी म्हणून महाविकास आघाडी म्हणून आपण सर्व जण ताकदीने एकत्रित राहिले तर मात करणं अवघड असं मला वाटत नाही एकत्र राहणं एक संकल्प ठेवला आणि त्या संकल्पाच्या माध्यमातून पुन्हा एकदा ही कार्य कायमपणे करण्याची भूमिका आपल्याला या ठिकाणी स्वीकारायला आज पुन्हा म्हणून विचार करत असताना लोकसभेला जवळजवळ दहा अकरा लाख मत या जिल्ह्यातल्या सगळ्या तालुक्यांमध्ये गा। आपल्याला उभारी घेण्याचं आपल्याला करावे लागेल उदाहरण आपल्याला आज जोडी आपण करत असताना त्या विचार पुढे जाणार असेल तर या निर्णय विविध पक्षाप्रमाणे आपण उभारी घेणं हे तुमचा असं कर्तव्य असणार आहे संकेत आहे संकल्प येणार आहे بسکاڑی <سؤال> اپنے لگے گا اکڑا لاکھ لوگ لوکس مہاوک آگا اکرا سے بارہ لاکھ لوگ مہاس آگا لے کے نوکرا کریسٹ نہیں پچھلے لڑک ہوتے से से, से, पक्षा से। लो, या देशामध्ये काँग्रेस असेल राष्ट्रवादी असेल शिवसेना असेल हिंदी आघाडीचे घटक पक्ष असते हे लोक या लोकसभेच्या निमित्तानं आपण त्या ठिकाणी बांधले आणि एक एवढं वातावरण या देशामध्ये होतं ते बदलण्याचं काम आपण या ठिकाणी केलं आज महाराष्ट्रामध्ये एक तर्फी या ठिकाणी वातावरण जर झालं असलं तर उलट्या बाजूला पडलेली मदत इथली तेवढीच महत्वाची या ठिकाणी असते छोटी लोकशाहीमध्ये उलट्या बाजूला आणि म्हणून आज विजयी कोण काही शेवटी या पराजयाची क्षमता आणि ताकदांच्या खात्री आहे फक्त सोडवत करावी लागेल मला वाटते होता की गेल्या महिना दोन महिन्यात मला किती एखादा नेवा बुलावा एखादा बैठक या ठिकाणी जाईल कदाचित ती वेळ आजची होती एका विष्ठावर कार्यकर्त्याच्या दैंतीच्या निमित्तानं पुन्हा एकदा काँग्रेस उभं करण्याचं काम आपल्याला या ठिकाणी करावं लागेल पुन्हा एकदा इथे असलेलं उभं करण्याचं काम आपल्याला करावं लागेल पुन्हा एकदा महालेला आपल्याला उभं करण्याचं काम करावं लागेल कदाचित ते वृत्त या निवडणुकीनंतर आम्हाला मिळालं नव्हता कदाचित हा ते मिळाला

अजून भरपूर आहे हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे आणि आपण टाकतुर या जयंतीच्या निमित्तानं आपण एक शपथ घेऊया की तात्क आजपासून कामाला या ठिकाणी लागूया उद्याचं भविष्य काय असणार हे आपल्याला माहीत नाही चित्र असतं उद्याला वाटतं देशामध्ये शंभर काँग्रेसचे खासदार तेवढे मिळतील पंचवीस सासदार आहे अजून मिळून तर सत्ता सुद्धा जो हजार चोवीस या देशात या ठिकाणी बदलली असती हे वास्तव या देशातल्या या ठिकाणी बघितलं आहे सत्तेला हा वाटा वेगवेगळ्या या ठिकाणी घडवत असतो शिर्ती जनभांसांच्या मनामध्ये काय हे महत्वाचं आहे ते कोणी सरकार ओळखणार नाही का ठिकाणी केलं सुरजे भोंबळे बांधवचा सहकार पुढे जाण्याचं काम ते केलं आणि त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांनाही माझी विनंती या ठिकाणी राहुल पाटील जरी आम्ही माझे पडले असले तरी पडलेले त्या मतदारांचा विचार आपल्याला या ठिकाणी करावा आपल्याला या ठिकाणी माझे राहिले आदर आले या ठिकाणी या विचारांना काम या ठिकाणी आणि जिल्ह्यातल्या दहा बारा लाख लोकांनी या बाजून कोविड तीरिया, या ठिकाणी दिलेला आहे त्यांना आपल्याला माझ्यावर सोडून या ठिकाणी चालणार नाही ठीक आहे संकट आपण समर्थपणे सामोरं जाण्याचं काम करूया शेवटी या सगळ्या संघर्षांचा आपण जोडूया संकट आली ایکسے شکروہ ایکس مجھے آن ٹھیک ہے سامر اپنے آج پی ایم سا جی ملے اس کا میرے ویت کرتے بدل فار بنا چکا ہے پر سو ایکس تو ہومتے کرا ایکس تو ہوا سنکٹ تمہیں ملا بولا کہ فوٹو فوٹو چاہیے پر कामातून हा माणूस निर्माण झाला शून्यातून जो विश्व निर्माण झाला असं आपण म्हणतो तसं पीएम हे कामातून निर्माण झालं डीसीसी बँकेमध्ये कायती शब्दांचा विषय असेल कमी व्याजदार शेतकऱ्यांना कर्ज देण्याची भूमिका असेल या सगळ्यामध्ये पीएमएल नेहमीच अग्रेसर या ठिकाणी राहिले چلاکی بڑی یا کرنا کام کبھی کل نہیں کریں کہ چلا چار دن چمکتی ہے اور ریگو چمکتی ہے ایسے ہمارے پی ایم صاحب تھے ان کو میری طرف سے شردھانجل ارپت کرتا ہوں آج وقت میں کام شردھانجلی ارپن کرتا ہوں میں جن سے بچار جو کائم پڑھنے جانا تھا